विद्यार्थी मित्रांनो, हे जे फळ आहे हे कोणतं फळ आहे? स्ट्रॉबेरी. आपण फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, तुमच्यापैकी काहींनी खाल्लेली पण असेल. असं कोण कोण आहे की ज्याने आजपर्यंत ही स्ट्रॉबेरी हे फळ कधी खाल्लंच नाही? अरे बापरे, एवढे जण स्ट्रॉबेरी कधी खाल्लं नाही? बरं, ठीक आहे, काय काय अडचण नाही. आपल्या शाळेमध्ये प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजना याच्या अंतर्गत आपण जे पूरक आहाराचे वाटप करतो त्यामध्ये आपण आजपर्यंत सफरचंद वाटलेलं आहे, केळी वाटली, द्राक्षे, सगळी वेगवेगळी फळं घेतलेली आपण. आता आपण आज स्ट्रॉबेरी वाटत आहोत. स्ट्रॉबेरी हे जे फळ आहे हे फळ आपल्या या म्हणजे महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये आपण जिथे राहतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये इकडं हे फळ होत नाही. हे फळ याचं उत्पादन वाई, महाबळेश्वर, पाचगणी अशा थंड हवेचे जे प्रदेश आहे, ज्या ठिकाणी थंड वातावरण असतं त्या ठिकाणीच ह्या स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जातं. आता सध्या स्ट्रॉबेरी या पिकाचा सीझन चालू आहे आणि म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये स्ट्रॉबेरी या फळाचं वाटप करत आहोत. आपल्याला माहीत आहे, कोणतंही फळ बाजारातून आपण ज्यावेळेस विकत आणतो त्यावेळेस ते लगेच न खाता त्याला स्वच्छ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं असतं. धुतल्यानंतर चकाचक स्वच्छ झालेली आणि तोंडाला पाणी सोडणारी ही स्ट्रॉबेरी बघा किती छान दिसते. आणि मग आता आपण ती आनंदाने आणि आवडीने खाऊ शकतो. प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजनेच्या माध्यमातून आपण हे वेगवेगळी फळे तुम्हाला देत आहोत, याचा नक्कीच आनंद आहे. स्ट्रॉबेरी या फळावर असे डॉट म्हणजे ठिपके ठिपके असल्यासारखं दिसतील आणि हे पहा, त्याच्या देठापाशी हिरवी अशी पानं असतात. दिसायला अतिशय सुंदर, आकर्षक आणि पाहिल्यानंतर लगेच जिभेला पाणी सुटेल अशी ही स्ट्रॉबेरी आहे. पहा, या स्ट्रॉबेरी फळामध्ये व्हिटॅमिन सी हे पोषक घटक असतात. याच्यामुळे आपल्या हृदयाची ताकद वाढते. रोगजंतू जरी आपल्या आजूबाजूला असतील तरी पण त्या रोगाचा हल्ला आपल्या शरीरावर होत नाही, म्हणजे आपलं शरीर त्याचा सामना करतं, प्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे जर आपल्या शरीरामध्ये जळजळ होत असेल तर जळजळसुद्धा यांनी संपून जाते. रक्तातील साखरेचं प्रमाणसुद्धा यामुळं नियंत्रित राहतं. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी ही स्ट्रॉबेरी हे फळ आपण सर्वांनी आवर्जून खाल्लंच पाहिजे. भलेही आपल्या इथं या स्ट्रॉबेरीचं उत्पादन होत नाही, पण आपण बाजारातून स्ट्रॉबेरी विकत आणून ती खाल्ली पाहिजे. कोणतं फळ आहे? स्ट्रॉबेरी. आम्ही शाळेतील शिक्षकांनी जेव्हा मुलांना हे स्ट्रॉबेरी फळाचे वाटप केले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते, जो आनंद होता तो नक्कीच अविस्मरणीय होता, एक वेगळाच होता. जीवनामध्ये मी पहिल्यांदा स्ट्रॉबेरी खाल्ली ती माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत. ही गोष्ट ही मुलं कधीच नाही विसरणार.